कुरूंदवाड नगरपालिका निवडणुकीत काँग्रेस स्वाभिमानी आघाडीची संयुक्त लढत, उमेदवारांची घोषणा. आगामी कुरूंदवाड नगरपालिका निवडणुकीत काँग्रेस व स्वाभिमानी शेतकरी संघटना तसेच समविचारी पक्ष एकत्र येऊन संयुक्त आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवणार असल्याची घोषणा माजी खासदार राजू शेट्टी यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेमध्ये केली. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गणपतराव पाटील उपस्थित होते. शहरातील पाणीपुरवठा प्रश्नासह नागरिकांच्या मूलभूत सुविधांशी संबंधित सर्व प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याचा निर्धार आघाडीच्या नेत्यांनी व्यक्त केला. एकत्रित लढतीमुळे कुरुंदवाडच्या विकास कामांना गती मिळेल असा विश्वास शेट्टी व पाटील यांनी व्यक्त केला. पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेस स्वाभिमानी आघाडीचे उमेदवारांची घोषणा करण्यात आली. नगराध्यक्ष पदासाठी योगिनी विजय पाटील यांचे नाव जाहीर करण्यात आले. तसेच तात्या पाटील, विजय पाटील, अजय पाटील, दादासो पाटील, राजू आवळे यांच्यासह इतर उमेदवारांचेही शेट्टी यांच्या हस्ते नावे घोषित करण्यात आली. या पत्रकार परिषदेला आघाडीचे पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संयुक्त आघाडीच्या या निर्णयामुळे कुरुंदवाडच्या राजकारणात नव्या घडामोडींना सुरुवात झाल्याचे पाहायला मिळत आहे.
शेट्टी साहेब, सर्वच प्रतिष्ठित आणि पत्रकार बंधू, सर्व ग्रामस्थ बंधूंनो, खरं म्हणजे आता राजू शेट्टी साहेबांनी उमेदवारांची यादी वाचून दाखवली आणि हे सगळे उमेदवार सक्षम विचारानं एक सकपणे काम करणारे उमेदवार सगळे आहेत आणि यांच्याकडनं काम करून घेण्यासाठी आम्ही सातत्यानं यांच्या पाठीशी राहू. काँग्रेस पक्ष, राष्ट्र आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि आघाडीचे सगळे लोक आम्ही या ठिकाणी उपस्थित राहून यांना निवडून आणण्यासाठी आपल्याला विनंती करून निवडून देण्यासाठी प्रयत्न करू आणि यांच्याकडून कुरूंदवाड विकास कसा होईल ही बघण्याची दृष्टी ठेवू. कारण कुरूंदवाड मगाशी राजू शेट्टी साहेबांनी सांगितलं की हे राष्ट्र सेवा दलाच्या मुशीत तयार झालेलं गाव आहे. इथं विचाराची दिशा आहे, समाजाच्या लोकांचे हित साधण्याचे दृष्टी असणारे हे गाव आहे. त्यामुळं तुम्ही लोकांनी यांना खंबीरपणे निवडून देऊन यांना साथ द्यावी एवढी कळकळीची विनंती करतो आणि मी थांबतो.
आणि काही लोकांच्या हट्टाग्रही भूमिकेमुळं पाण्याचा प्रश्न रखडलेला आहे. का आहे तुम्हाला माहिती आहे, किती दिवस उपोषण चाललेलं होतं हेही माहिती आहे, त्याला जबाबदार कोण आहे हेही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि आम्ही दोघं उपोषण करणाऱ्यांच्या बाजूला होता हेही तुम्हाला माहिती आहे. आमची काय अचानक भूमिका बदललेली नाही आणि तो प्रश्न मुळापासून सोडवून कुरुंदवाडकरांना मुबलक आणि स्वच्छ पाणी देणं हे आमचं कर्तव्य आहे.
मी योगिनी विजय पाटील नगराध्यक्षपदासाठी उभी राहिले आहे. जसं माझ्या सासऱ्यांना तुम्ही सगळ्यांनी हातात हात देऊन जसं पुढं नेला तसं मला तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद व पाठिंबा राहू दे आणि जसं बापूंनी कारकीर्द गाजवली तसेच मी त्यांच्या रस्त्यावर चालणार, ह्यात काय वाद नाही.
विजय भाऊंना बी तिकडे घेऊन एकतर्फी इलेक्शन करतं का असं वाटायला दादा, कारण इकडे सर्वसामान्य, इकडे जर उमेदवाराचे चेहरे जर बघितलं दादा, तर सर्वसामान्य घरातले सगळे चेहरे आहेत. आणि तिकडे जर बघितला तर खरं सांगतो तुम्हाला, 40-40 50-50 बागायतदार आहेत, मटकेवाले आहेत, बारवाले आहेत, गुंडवाले आहेत, दादागिरीवाले आहेत. पण इथं सर्वसामान्य आयशीवाल्याची बाईक आई, हलगीवाल्याची बायको, कांदा बटाटा विकणाऱ्याची बायको, सेंटरिंग करणारा, अशी सगळी उमेदवार आहेत. खरोखर दादा, ह्या गावाला टक्कर देणारा एकच माणूस, मी खरोखरच त्या विजय भाऊचं मी आभार मानतो दादा, कारण या गावाला 99% सगळे पुढारी एकीकडे आहेत आणि 1% पुढारी फक्त विजय पाटलांच्या मागं आणि विजय पाटील हे आहे. तरी देखील त्यांना आता घाम फुटलाय, आता फक्त घाम फुटलाय, पण उद्या 100% विजय भाऊ काही काळजी करू नका, राजू आवळे तुमच्या बरोबर आहे आणि तो पण शिवसेनेचा वाघ आहे, हे लक्षात राहून दे. मी काय जास्त बोलणार नाही.